आज आपण विस्मरणात गेलेला एक जुना पारंपरिक पदार्थ तो म्हणजे हुलग्याचे माडगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. जुन्या काळी काही सर्दी, ताप किंवा खोकला यासारख्या आजारावर रामबाण उपाय म्हणून हुलग्याचे माडगे अवश्य बनवले जायचे. हे हुलग्याचे माडगे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. थंडीच्या दिवसात आवर्जून प्यावे. त्याचबरोबर डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा हे हुलग्याचे माडगे अतिशय पौष्टिक आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये गरम, आरोग्यदायी आणि पौष्टिक असे काही प्यावेसे वाटले तर हे हुलग्याचे माडगे अवश्य बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हुलग्याचं माडगं बनवण्यासाठी मी इथं 1 वाटी हुलगे घेतलेले आहे. हुलग्याला कुळीथ असंही म्हटलं जातं. तर हे हुलगे मी निवडून स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला खमंग चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे काय होणार आहे, हे पचायला हलकं होणार आहे. सो त्यासाठी आपल्याला हे हुलगे छान भाजून घ्यायचे आहेत आणि याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर हे हुलग्याची पीठ मी मिक्सरवरच करणार आहे, गिरणीमध्ये दळून आणू नका, मिक्सरवर याची छान पिठी होते. आता हे चांगलं 10 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर छान खरपूस भाजून घेणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर इथे हे हुलगे छान भाजून झालेले आहेत, ते आता एका मी ताटात काढून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हुलगे छान खमंग भाजले गेलेले आहेत आणि आता हे आपल्याला पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मी याची मिक्सरवर पीठ करून घेणार आहे. येस, तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हुलग्याचं मी इथं मिक्सरवर छान बारीक पीठ करून घेतलेलं आहे. छान ह्याची पिठी रेडी झालेली आहे. आता आपण हुलग्याचं माडगं बनवायला घेऊया. तर हे माडगं बनवण्यासाठी इथे मी मातीच्या भांड्याचा वापर केलेला आहे. मातीच्या भांड्यात हुलग्याचं माडगं अतिशय चविष्ट बनतं, पण जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर तुम्ही स्टीलच्या भांड्यातही करू शकता, पण प्लीज ॲल्युमिनियमच्या भांड्यात अजिबात हे माडगं बनवू नका. सो आता इथे मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त नंतर करून घेऊया. सो आता इथे आत्ता सध्या मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. तर पाणी लवकर उकळावं त्यासाठी मी यावर झाकण ठेवणार आहे आणि हे पाणी छान उकळून घेणार आहोत. मातीचं भांडं आहे त्यामुळे जर तुम्ही मातीचं भांडं वापरत असाल तर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा. मंद फ्लेमवरच आपल्याला हे माडगं बनवून घ्यायचं आहे. तर इथं छान पाणी उकळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यात मी 1 टेबलस्पून तांदूळ ॲड केले. तांदूळ तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकले तरीही चालतात, पण जर जुन्या पद्धत पाहाल तर जुन्या पद्धतीमध्ये 1 टेबलस्पून तांदूळ टाकले जायचे. आता यातच मी 1 वाटी गूळ ॲड केलेला आहे आणि हा गूळ छान विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. येस, तर तुम्ही बघू शकता की गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. जुन्या काळी जेव्हा औषधं उपलब्ध नव्हती तेव्हा असे हे हुलग्याचे माडगे बनवले जायचे. सर्दी, ताप, खोकला किंवा अंगदुखी यामध्ये हुलग्याचं माडगं हे रामबाण उपाय आहे. येस, तर आता इथे गूळ छान विरघळलेला आहे. हे मला थोडी क्वांटिटी जास्त हवी आहे म्हणून मी इथं थोडं गरम पाणी ॲड केलेलं आहे. येस, तर तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला केवढी क्वांटिटी मध्ये बनवायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे आता यात मी सुंठ पावडर ॲड केलेली आहे आणि त्याचबरोबर वेलची पावडरही मी यात ॲड केलेली आहे. इथे तुम्ही बडीशेप पावडरही वापरू शकता, थोडी चव जर आपल्याला वेगळी हवी असेल, पण शक्यतो जुन्या काळी बडीशेप पावडर वापरत नव्हते म्हणून मी ती वापरलेली नाहीये. आणि आता पाणी छान गरम झालेलं आहे. आता यातच मी थोडं थोडं हुलग्याचं पीठ घालून हे एकसारखं हलवून घेणार आहे. या पिठाच्या गुठळ्या झाल्या नाहीत पाहिजे. गुठळ्या झाल्यानंतर तितकं ते छान चवीला नाही लागत. तर मी काय करणार आहे, अगदी थोडं थोडं पीठ घालून हे गुठळ्या सगळ्या मोडून घेणार आहे. जसं जसं हळूहळू हे माडगं बनत जाईल तसं तसं ते घट्ट होत जातं. त्यामुळे सुरुवातीला सगळं एकदम पीठ घालू नका, जेवढं लागेल तेवढंच पीठ यात ॲड करा. तर इथे साधारणतः मला अर्धी वाटीच पीठ लागलेलं आहे. 1 वाटी हुलग्याचं 1 वाटीच पीठ झालेलं होतं, तर इथं मी अर्धी वाटीच पीठ वापरलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हळूहळू हे माडगं घट्ट होत आलेलं आहे. तर आता याला छान उकळी येईपर्यंत आपण हे माडगं असंच मंद गॅसवर ठेवून देणार आहोत. यातले तांदूळही शिजले पाहिजेत म्हणून हे मंद गॅसवर अगदी उकळी येईपर्यंत आपण हे असंच ठेवणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता एकसारखं स्मूथ असं हे झालेलं आहे. यातल्या सगळ्या गुठळ्या निघालेल्या आहेत. इझिली ह्या गुठळ्या निघतात आणि अतिशय सुंदर असं हे माडगं रेडी होतं. तर इथे या स्टेजला तुम्ही बघू शकता की हळूहळू याला एक उकळी फुटत आलेली आहे आणि अजून एक 5 ते 10 मिनिटं मी हे माडगं असंच उकळत ठेवणार आहे. साधारणतः तुम्हाला किती घट्ट हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही ते माडगं गरम करून घ्या. चवीला मस्त लागतं आणि थंडीच्या दिवसात तर आवर्जून प्या. जसं मी आधीही सांगितलं की डाएट करणाऱ्यांसाठी तर हे माडगं अतिशय पौष्टिक आहे. हुलग्यांमुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासही मदत होते. सो हुलग्याचं माडगं थंडीच्या दिवसात तर तुम्ही आवर्जूनच प्या. तर इथे तुम्ही पाहू शकता की याला छान उकळी फुटलेली आहे आणि साईड बाय साईड आतले तांदूळही छान शिजलेले आहेत. तर तुम्ही एक 5 मिनिटांनी पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते की छान घट्ट असं हे माडगं झालेलं आहे आणि मस्त वास दरवळत आहे याचा. अशा पद्धतीने इथे हे हुलग्याचं माडगं रेडी झालेलं आहे. आता ते मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मी रिक्वेस्ट करते की या थंडीच्या दिवसात हे पारंपरिक असा हा जो पदार्थ आहे हुलग्याचं माडगं हे आवर्जून बनवा, सगळ्यांना आवडेल. आणि अशा पद्धतीने इथे हे हुलग्याचं माडगं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की मस्त त्याचा असं सुगंध दरवळत आहे आणि चवीलाही अतिशय सुंदर लागतं. तर गरमागरम असं हे हुलग्याचं माडगं रेडी झालेलं आहे आणि त्यावरती माडगं रेडी झालं की त्यावरती 1 चमचा तूप मी ॲड करणार आहे. तुपामुळे या हुलग्याच्या माडग्याची चव अतिशय सुंदर लागते. सो 1 चमचा इथे मी तूप ॲड केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे हुलग्याचं माडगं पिण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही क्लिक करा की जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.